हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चॅनल monetize कसं करायचं ते सांगणार आहे. तर बऱ्याच जणांच्या कंप्लेंट असतात की इतके दिवस झाले, आता वर्ष होत आलं तरी माझा चॅनल monetize झालेला नाही, ग्रोथ होत नाही आहे, सबस्क्रायबर वाढत नाहीत, व्ह्यूज येत नाही, तर खूप साऱ्या कंप्लेंट असतात. तर ते सगळे डाऊट्स मी तुमच्या आज क्लिअर करणार आहे आणि सोबत काही टिप्ससुद्धा तुम्हाला सांगणार आहे आणि प्रोसेससुद्धा सांगणार आहे चॅनल monetize करण्यासाठीची. तर सगळ्यात पहिलं चॅनल monetize करण्यासाठी 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम कंप्लीट असावा लागतो, तर चॅनल monetize होतो. चॅनल monetize झाल्यानंतरची सुद्धा प्रोसेस ना पूर्णपणे व्यवस्थित फील करायची, नाही तर मग monetize होऊन सुद्धा काहीच फायदा होत नाही. पुन्हा परत आपल्याला ते कॅन्सल करतात, रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करत नाही मॉनिटायझेशनची. तर चला पहिल्यांदा मी तुम्हाला काही टिप्स देते की कसं काय व्हिडिओ ग्रोथ होते, म्हणजे व्हायरल जातात आणि मग वॉच टाईम वगैरे वाढतो. तर आता सगळ्यात इम्पॉर्टंट आहे क्लॅरिटी, तुमच्या व्हिडिओची क्लॅरिटी, तुमचा व्हिडिओ किती क्लिअर दिसतोय. नाहीतर काही आता जुने वगैरे आधीचे काही मोबाईल असतात ना, तर त्याच्यामध्ये अगदी ब्लर, काळं काळं दिसतं किंवा ब्लर दिसतं, काही चेहरासुद्धा नीट दिसत नाही, अगदी पुसट पुसट दिसतं किंवा तिथे लाईटिंग बरोबर नसते. आता जसं की पुढून आता मी लाईट ठेवलेले आहे, त्याच्यामुळे माझ्या चेहऱ्यावरती लाईटचा प्रकाश आहे, तर तो व्हिडिओ छान दिसतोय. आता जर मी हा लाईट नसता ऑफ केला तर मग ती काय होतं ना का आपल्या चेहऱ्यावरती तसंच डलनेस दिसतो किंवा जसं फ्रेश क्लॅरिटी दिसायला पाहिजे तर तशी क्लॅरिटी दिसत नाही. हे खूप महत्त्वाचं आहे व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी. समोरच्याला वाटलं पाहिजे की बाबा हिचा व्हिडिओ चांगला दिसतोय, HD दिसतोय, चला बघूया, असं वाटलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. याच्यासाठी आता आयफोनच असला पाहिजे असं काही नाही. आता माझा हा जो मी शूट करते तो सुद्धा मोबाईल 16,000चा आहे, Realme P1 Pro. कोणताही मोबाईल घ्या, फक्त प्रोचा घ्यायचा. प्रोचे मोबाईल ना खूप छान क्लॅरिटी देतात. कोणताही घ्या, अगदी 15,000चा 20,000चा घ्या, फक्त प्रोमध्ये घ्यायचा, कोणताही असू देत. तर ते खूप महत्त्वाचं आहे video clarity, video growth viral होण्यासाठी तेच महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर दुसरे येतं ते म्हणजे कंटेंट. तर कधी कधी कंटेंट म्हणजे व्हिडिओ इतका छान असतो, क्लॅरिटी एकदम जबरदस्त, अगदी आयफोनमध्ये व्हिडिओ कॅमेरामध्ये शूट केला पण त्याला व्ह्यूजच नाही. तिथं इम्पॉर्टंट असतो कंटेंट. तो कधी कधी काय होतं, तुमचा व्हिडिओ किती काळपट असू द्या, उजेडात नसू द्या, अंधारात असू द्या, दिसत बरोबर नसू द्या, तरीसुद्धा त्या व्हिडिओला व्ह्यूज येतात. ते कशामुळं? कंटेंटमुळे. तुमचा कंटेंट कसा आहे, किती जबरदस्त तडका आहे त्याच्यामध्ये, ते महत्त्वाचं राहतं. आता तुम्ही ब्लॉगमध्ये व्हिडिओमध्ये काय दाखवलं याच्यापेक्षा थंबनेलवरती तुम्ही काय लिहिलं हे महत्त्वाचं असतं. थंबनेलवरती तुम्ही जे लिहिलंय ते बघूनच, वाचूनच त्या व्हिडिओवरती लोकं क्लिक करतात आणि मग तो व्हिडिओ बघतात. आता तो व्हिडिओ आतमध्ये जे दाखवले तेच असायला पाहिजे स्क्रीनवरती, नाहीतर लोकं काय करतात, थोडंसंच बघतात, म्हणणार हे काहीतरी वेगळाच फापट पसार लावतात, सांगतायत म्हणून मग ते तिथून बॅकला जातात. मग अशा वेळी होतं काय की आपला व्हिडिओ फुल वॉच नाही केला जात, अर्ध्यातूनच कुठेतरी स्किप करून माघार येतात. तर अशा वेळी सुद्धा व्हिडिओ व्हायरल जात नाही. पहिल्यांदा आपल्याला वाटतं अरे 1000 व्ह्यू झाले, पण ते तिथे स्टॉप होतात, कारण व्हिडिओ व्हायरल जातच नाही अर्धाच व्हिडिओ बघितल्यामुळे. त्याच्यामुळे कंटेंट एकदम जबरदस्त कंटेंट निवडायचे. जर रेसिपीज असतील तर आता बघा दिवाळी आहे तर एकदम असे कंटेंट घ्यायचे की जेणेकरून आपला व्हिडिओ लवकर व्हायरल गेला पाहिजे आणि व्हिडिओ व्हायरल गेला की मग त्याला व्ह्यूज येणं हे फिक्स, म्हणजे व्ह्यूजही येणार आणि चॅनलही monetize होणार. तर खूप या दोनच गोष्टी महत्त्वाच्या आहे. एक म्हणजे कंटेंट, दुसरं म्हणजे क्लॅरिटी मोबाईलची. हे दोनच महत्त्वाच्या गोष्टी आहेत व्हिडिओ व्हायरल होण्यासाठीच्या. आणि त्याच्यानंतरचं पुढचं तुमचा ओरिजिनॅलिटी पाहिजे काहीतरी त्या व्हिडिओमध्ये. बऱ्याच वेळा आपण काय होतं ना, आपण काहीतरी शूट करतो रेसिपी वगैरे, सॉन्ग लावून देतो सोडून, चला होईल तिच्या मनाने व्हायरल, असं नाही होत. तुमची ओरिजिनॅलिटी, आता तुम्ही जर चॅनल लोकांचे बघितले, काही जण त्यांच्या आवाजामुळे फेमस असतात, काही जणांचा एकदम जबरदस्त आवाज असतात, काही जणांची बोलण्याची पद्धत वेगळी असते, म्हणजे त्यांच्या व्हिडिओमध्ये काहीतरी युनिक असतं, त्याच्यामुळे ते व्हिडिओ ग्रो करतात. तसं ते आपलं काहीतरी नुसतं मुळमुळीत हाय असं म्हणजे बोलून नाही चालत, एकदम तडका तडकी फड असं ओरिजिनल आणि जबरदस्त बोललं गेलं पाहिजे. त्याच्यात ती तुमची बोलण्याची जी आपण जे म्हणतो ना की बोलण्याची कॉन्फिडन्स, तर तो कॉन्फिडन्ससुद्धा हाय लेवलचा पाहिजे. पहिल्यांदा थोडी भीती वाटते, पण हळूहळू कॉन्फिडन्स ज्यावेळेस सुधारेल ना आपला, त्यावेळेस व्हिडिओला नक्कीच व्ह्यूज येतात. तर चला आता चॅनल monetize करण्यासाठीच्या टिप्स सांगते. तर तुमचं जर हे सगळं व्यवस्थित असेल, व्हिडिओ, क्लॅरिटी, कंटेंट सगळं, तरी व्ह्यूज येत नसेल तर त्या अशा वेळी ना यूट्यूबने आपल्याला एक स्वतः ऑप्शन दिलेला आहे प्रमोशनचा, प्रमोटचा, ते आपण तिथून प्रमोट करून आपल्या व्हिडिओला व्ह्यूज आणू शकतो. तर ते मी आता स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवते. तर आता बघा, तुम्हाला इथे साईडला माझ्या ह्या मोबाईलची स्क्रीन दिसते, ज्याच्यावरती मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी क्लिअर करते. तर सगळ्यात पहिलं आपल्याला जायचं आहे आपल्या YT स्टुडिओमध्ये. YT studio search करून मी याच्यामध्ये ओपन करते YT studio. बघा आता YT studio open केल्याच्या नंतर तुम्ही जर बघितलं तर माझ्या व्हिडिओला 1 लाख, 1 लाख 2 20,000 किंवा 47,000, 80,000 असे व्ह्यूज असतात. तर हे व्ह्यूज ना एकदा का व्हिडिओ आपले ग्रो व्हायला लागले किंवा आपला रीच वाढला, तर रीच वाढल्यानंतर इम्प्रेशन वाढलं की कोणताही व्हिडिओ टाका आणि कसलाही टाका त्याला व्ह्यूज येतातच. पण आपलं इम्प्रेशन वाढेपर्यंत आपल्याला खूप कष्ट करावे लागतात. तर आता एखादा याच्यामधला व्हिडिओला मी तुम्हाला प्रमोट करून दाखवते. तर बघा इथं मी व्हिडिओच्या याच्यावरती क्लिक केल्यानंतर माझे इथं सगळे जे व्हिडिओ आहेत ना तर ते इथं आलेले आहेत. आपल्या व्हिडिओच्या पुढे 3 डॉट असतात, त्या 3 डॉटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यात बघा आता हा मी जो आहे ना तर तो मला व्हायरल करायचा आहे. तर 3 डॉटवरती क्लिक केल्यानंतर इथं प्रमोटचा ऑप्शन येतो, त्याच्यावरती share video, edit, promote, play video, save to device, delete असे बरेच सारे ऑप्शन येतात. डिलीटही आपण करू शकतो. तर इथं प्रमोटच्या ऑप्शनवरती मी क्लिक करते. त्यानंतर आता इथं ऑडियन्स ग्रोथ करायचे की व्हिडिओला व्ह्यूज पाहिजेत, नेमकं काय पाहिजे ते महत्त्वाचं आहे. जर चॅनल तुम्हाला monetize करायचं असेल तर व्ह्यूजवरतीच क्लिक करा, कारण ऑडियन्स वाढेलच परत, पण व्हिडिओला व्ह्यूज आले तर चॅनल monetize होईल. ठीक आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ व्ह्यूजवरती क्लिक करूया. आता नेक्स्ट करूया. इथे बघा, इथं परत नेक्स्ट करायचं. आता इथं माझ्या जे काही व्हिडिओची पूर्ण डिटेल आहे तर ते पूर्ण डिटेल आलेली आहे. आता इथं जिथं खाली तुम्हाला इथं बघा व्ह्यू डिटेल्समध्ये तुम्हाला मी दाखवते.
तर इथे काय होतं की आपला व्हिडिओ ज्यावेळेस पण हे YouTube स्वतः प्रमोट करतोय, त्यामुळे कुणी जर एखाद्याने ह्या रिलेटेड काही सर्च केलं तर आपला व्हिडिओ असा प्रमोट करतात, YouTube स्वतः करतं प्रमोट. तर तो असा डायरेक्ट YouTube open केल्यानंतर आपला त्यांनाच पहिल्यांदा व्हिडिओ दिसणार आपला, आणि मग आपला व्हिडिओ पहिल्यांदा आला की त्याला व्ह्यूज येणारच, कारण ती YouTubeनं स्वतःच प्रमोट करत आहे. आता आपण नेक्स्ट करूया. नेक्स्ट केल्यानंतर बघा इथं तर आता बघा, आता याच्यावरती क्लिक केल्यानंतर पहिल्यांदा लोकेशनचा ऑप्शन आहे. लोकेशन आपल्याला आपले इंडियाच ठेवायचं आहे. त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे युरोपियन युनियन पॉलिटिकल ॲड्स जर पाहिजेत का तुम्हाला, नाही पाहिजेत ते, तर याच्या पेन्सिलच्या बटनावरती क्लिक करूया आणि आपल्याला नो नो करा वरती क्लिक करायचं, आपल्याला नको आहेत, तर डन करायचं. त्याच्या खाली जेंडरचा ऑप्शन येतो, जेंडरवरती फिमेल मेल असे येतात. तर आता काही किचनचे रेसिपीज असतील म्हणा किंवा रांगोळीच्या व्हिडिओ आहेत किंवा शिलाईचे व्हिडिओ आहेत, तर हे जास्त करून लेडीज बघतात. तर मग अशा वेळी आपण फिमेल सिलेक्ट करू शकतो, पण असं नाही ना की फक्त फिमेल करून ठेवायचं. तर आपण इथं फिमेल मेल सगळेच करूया, कारण सगळ्यांनीच बघायला पाहिजे, त्यासाठी इथे डन करूया. ऑल जेंडर्सवरती क्लिक करायचं, त्याच्या खाली एजचा ऑप्शन येतो. तर इथे सुद्धा बघा मी इथं ऑल एज सिलेक्ट केलेला आहे, तुमच्यासुद्धा ऑलच असेल. तर इथे जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा व्हिडिओ 35-44 वयातनं बघावा किंवा कुणी बघायचं आहे, तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. पण इथे सुद्धा ऑलच बघायचं आहे, कारण ऑल लोकांनी बघितला तर आपला थोडा जास्त ग्रो व्हायची शक्यता आहे. त्यानंतर आपण नेक्स्टवरती क्लिक करूया. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर बघा इथं दाखवतं की आपल्याला किती म्हणजे किती आपले इम्प्रेशन करणार आहे YouTube. मी पहिल्यांदा तुम्हाला आता 1000चं इथं आहे बघा, रुपीजमध्ये 1000 रुपये दिसतंय बजेट. आता जर आपण YouTubeला 1000 रुपये पे केले तर आपल्या व्हिडिओला व्ह्यूज किती येणार, 1500 ते 5000च्या आसपास व्ह्यूज येणार. जर समजा 2000 जरी आले, 2000 पकडून चाला तर 2000 मधून आपल्याला 300 350 वॉच टाइम तर इझिली भेटून जाईल. किती भेटतो आता व्हिडिओ किती मोठा आहे, किती मिनिटांचा आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. आणि असेच जर तुमच्या 2-4 व्हिडिओला 4000 5000 4000 5000 असे व्ह्यूज येत गेले तर 7-8 व्हिडिओ किंवा 10-12 व्हिडिओमध्ये चॅनल monetize होईल. पण आता प्रत्येक वेळी आपण 1000 रुपये द्यायचे का त्यांना, म्हणजे आपला काहीच फायदा नाही आहे. तर YouTubeला आपण प्रत्येक वेळी कसं काय 1000 रुपये देऊ शकतो. आता इम्प्रेशन किती नेते बघा YouTube, 22,000 ते 61,000 इम्प्रेशन पाठवतोय, म्हणजे 61,000 लोकांपर्यंत व्हिडिओ आपला पाठवणार YouTube स्वतः. पण तो बघणार किती लोक, एक 1500 ते 5000च्या आसपास व्ह्यूज कंपल्सरी येणार असं त्यांनी दिलेलं आहे, एवढे येणारच 1000 तुम्ही पे केले तर. पण आपण एकदम डायरेक्ट तळ्यात उडी मारायची नाही, त्याच्यामुळे मग आपण हे बजेटचा ऑप्शन आहे ना तर तो कमी करूया. आपलं इतकं बजेट नाही, 1000 आपण नाही देऊ शकत, कारण आपलं अजून चॅनल monetize नाही आहे. तर त्याच्यानंतर बघा इथे 400 500 600 तुमचं जेवढं बजेट असेल तुम्ही सिलेक्ट करू शकता. पण जर स्टार्टिंग असेल तर 100 रुपये सिलेक्ट करायचं, सगळ्यात लो 100 रुपये. जास्तीत जास्त तुम्ही 20,000 पर्यंत करू शकता. 20,000 जर तुम्ही केलं तर तुमच्या व्हिडिओला लाखोमध्ये व्ह्यूज येतात, ठीक आहे. पण जर लाखोमध्ये व्ह्यूज आले तर 20,000 जेवढे मिळत सुद्धा नाही लाखो व्ह्यूजमध्ये, जेवढे 20,000 आपण त्यांना देणार आहोत, ठीक आहे. तर आता मी इथं कमी केलेलं आहे बघा बजेट, माझं 100 रुपयेच बजेट ठेवले आणि तुम्ही सुद्धा 100 निवडा, स्टार्टिंगला एवढं पैसे द्यायचे नाही. आता जर आपण 100 रुपयाचं बजेट निवडलं तर आपल्याला व्ह्यूज किती येत आहेत, 450 ते 1,500पर्यंत येत आहेत बघा. इम्प्रेशन 10,000पर्यंत पाठवणार आहे यूट्यूब, कदाचित 4-5 हजारही येऊ शकतं. जर त्या 1,500 व्ह्यूजमधल्या 1,500 लोकांमध्ये जर प्रत्येकाने 1.5च्या 1,500 फुल तुमचा व्हिडिओ वॉच केला का नाही, तर तुमचे व्ह्यूज 10,000 येणार. का तर कारण त्यांनी फुल वॉच केलाय. जेवढा फुल व्हिडिओ वॉच होईल ना तेवढा तो पुढे जातो, तेवढा तो पुढे पुढच्या लोकांपर्यंत पोहोचतो. त्यामुळे आता इथं ड्युरेशन पण चेक करायचं बघा, तुम्ही 7 दिवसामध्ये इथे करायचं आहे. ड्युरेशन म्हणजे काय, आता तुम्ही एक 100 रुपये त्यांना दिलेले आहेत, तर आता मी इथं 5 दिवसाचं जर केलं, 5 दिवसाचं केलं बघा, तर आता हे दिवसाला 20 रुपये आपले यूट्यूब ह्या व्हिडिओला देणार, म्हणजे दिवसाला 20 रुपयाची व्ह्यूज आपल्याला देणार. थोडक्यात ते दुकानात जाऊन भाजी चिप्स घेण्यासारखं आहे की 5 रुपये द्या आणि 5 रुपयाची चिप्स घ्या, तर हे त्याच्यामध्येच येते थोडं थोडं. म्हणजे दिवसाला आपण त्यांना 20 रुपये, आपण आता 100 रुपये पे करणार त्यांना, तर त्यातले आपले 20 रुपये ते घेणार आणि 20 रुपयाचे व्ह्यूज आपल्याला ते दिवसाला देणार, हे कंपल्सरी. आता काही जणांचं 0 व्ह्यूज दाखवतं, तर त्यावेळी जर तुम्ही 100 रुपये त्यांना पे केले तुम्हाला 20 रुपयाचे व्ह्यूज <laughs> हसायला येतंय. तर काय काय करता येईल सांगता येत नाही. तर 20 रुपयाचे व्ह्यूज यूट्यूब देणार आहे. तर इथं बघा दिलेलंच आहे खाली. आता नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. इथं कंट्री इंडिया आणि खाली टाइम झोनमध्ये कोलकाता सिलेक्ट करायचं आहे. याच्यामध्ये फायनलाइज करून इथं पेमेंट डन करायचं आहे. गुगल पे ह्याच्यावरती किंवा फोनपेवरून तुम्ही इथं पेमेंट इथं डन करू शकता. इथं ऑप्शन येतं पेमेंट ऑप्शन, म्हणजे पेमेंट मेथड येते. इथं फक्त तुमचा जो काही बघा पेमेंट मेथड आहे तर तुम्हाला कशा तो UPI through करायचा आहे, net banking, bank transfer, credit, debit कसं करायचं आहे ते तुम्ही इथं करू शकता. मला काय करायचं नाही आता, इथे काहीच करायचं नाही आहे. मी इथलं एवढं तुम्हाला डिटेलमध्ये सांगते थोडंसं. तर तुम्हाला इथं डिटेल तुमची UPI select केलं की खाली I agree select करायचं आहे आणि सबमिट करायचं. सबमिट केले की तुम्हाला डायरेक्ट गुगल पेमध्ये घेऊन जातात, तिथे तुम्हाला 100 रुपये पे करायचे आहे. तर ज्यांना काहीच व्ह्यूज येत नाही त्यांनी 100 रुपयांपासून किंवा 200 रुपयांपासून स्टार्ट करा. 200 रुपये तुम्ही निवडले तर 2-2.5 हजारापर्यंत व्ह्यूज येतील. आणि जर हे व्ह्यूज आता 5 दिवसाचं सिलेक्ट केलंय मी, तर मला 5च दिवस ते व्ह्यूज येणार. 6व्या दिवशी ते व्ह्यूज येणं बंद होणार, कारण 6व्या दिवशी आपण त्यांना पैसे पे केलेलेच नाही, 5च दिवसाचे पैसे दिलेत ना 20-20 रुपयाने. तर तुम्ही किती पैसे देता त्याच्यावर यूट्यूब ठरवणार की तुम्हाला किती व्ह्यूज द्यायचे आहेत. ठीक आहे, तर हे फिक्स आहे. फक्त याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ थोडा मोठा करा, जेणेकरून व्हिडिओ मोठा केल्यानंतर तो फुल वॉच केला ना तर तुम्हाला त्याचे पैसे सॉरी वॉच टाईम तुमचा वाढत जाईल आणि लवकर कव्हर होईल वॉच टाईम जो 4000चा आहे तो. तर इथे फक्त आता पेमेंट डन करायचं आहे गुगल पे फोनपे करून, एवढंच काय ते करायचं आहे. आणि अशाने तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज येणार हे फिक्स येणार आहेत, त्यामुळे जास्त डायरेक्ट तळ्यात उडी मारू नका. 100 रुपयांपासून स्टार्ट करा, एका व्हिडिओला करून बघा. एका व्हिडिओला जर तुम्हाला वाटलं की बाबा हा मला चांगले व्ह्यूज दिले त्याला यूट्यूबने, तर नंतर पुढच्या व्हिडिओला करा, जेणेकरून मग अजून 2-4 व्हिडिओला केलं तर मग एक 10-12 दिवसामध्ये किंवा 20 दिवसामध्ये चॅनल monetize होईल. जर प्रत्येक व्हिडिओला 100-100 रुपये आपण देत गेलो तर एक 20 व्हिडिओचे मग 20 व्हिडिओतून आपला चॅनल monetize व्हायची शक्यता आहे. फक्त पहिल्यांदा एका व्हिडिओवरती तुम्ही करून बघा, तुम्हाला चांगला अनुभव आला, चांगला रिस्पॉन्स भेटला, यूट्यूबने चांगलं केलं तुमच्यासोबत तर पुढे करू शकता. ठीक आहे. आणि मी आता याला करत नाही आहे, कारण 100 रुपये वेस्ट जातील. माझ्या अशाही व्हिडिओला व्ह्यूज येतात. जे नवीन चॅनल आहेत त्यांनाच फक्त याची गरज आहे, ज्यांचा मॉनिटाईज झालेला नाही आहे. तर आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ डिटेलमध्ये समजला असेल आणि आजपासून मी शक्यतो रोज व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन. कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगा. तुमचे डाऊट असतील अजून काही तर ते सुद्धा कमेंटमध्ये विचारा, त्याच्यावरती सुद्धा मी नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.